नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अ, एकेपळी इथं आलेलो आहे. एकेपळी येथील अ, युवा प्रगतशील शेतकरी सुभाष नामदेव नावळे यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे आणि इथं एक प्रयोग शेतकरी मित्रांनी केलेला आहे. बावीस मार्च रोजी यांनी अद्रकीची लागवड केलेली आहे. आजपर्यंत तरी एवढ्या लवकर कोणी लागवड केलेली नव्हती. एप्रिलचा एक अ, शाश्वत म्हणजे एप्रिलचं एक अ, श- अ, तंत्र आहे की एप्रिलमध्ये तुम्ही लागवड करू शकता, पण एप्रिलच्या अगोदर बावीस मार्चला शेतकऱ्यांनी इथं लागवड केलेली आहे. बेणं जे होतं ते नऊ महिन्याचं यांनी बेणं काढून घेतलेलं होतं आणि त्यानंतर एक चाळीस पंचेचाळीस दिवस भट्टी मारल्यानंतर त्यांनी इथं लागवड केली होती. आपण माझ्यासोबत बघू शकता, शेडनेट इथं असल्यामुळे त्यांनी थोडी डेअरिंग केली होती. शेडनेट हे पन्नास टक्केमधलं येतं, जे टेम्परेचर आता आहे ते थोडं कमी येतं आणि टेम्परेचर जर कधी जादा एक्सेस असेल तर फोगर वगैरे आहे आणि आतापर्यंत तरी फोगर्स चालू केले नाही. आम्ही त्यांना सांगितलं होतं जर कधी टेम्परेचर एक्सेस झालं तर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमाला नायट्रोजन याच्यातनं देऊ शकता. म्हणजे जो प्लेन पंचेचाळीस किलोचा जो युरिया असतो तुम्ही तीन ते चार किलो युरिया याच्यामध्ये देऊ शकता. शेतकरी मा- मित्रांनो, माझ्यासोबत बघू शकता, आता एकदम जबरदस्त इथं जर्मिनेशन आलेलं आहे आणि आणखी जर्मिनेशन होतंय. कमी जादा अ, पाणी असल्यामुळे थोडं बहुत जर्मिनेशन मागं पुढं होतंय, पण आता आम्ही जे अ, जे कंद राहिलेले होते जर्मिनेट व्हायचे त्यांनाही उकळून बघितलं, त्यांनाही चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढलेली आहे. आणि इथून पुढे काय नियोजन केलं पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे टेम्परेचरमध्ये याबद्दल आपण आज थोडक्यात चर्चा करणार आहोत. लागवड झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो पंधरा दिवसानंतर ह्युमिक ॲसिड तुम्हाला कुठल्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड एकरी एक किलो द्यायचं आहे. त्यानंतर मायक्रोरायझा दोनशे ग्रॅम द्यायचं आहे आणि त्यानंतर एक चांगल्या प्रकारे कंपनीचं कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक तुम्हाला द्यायचं आहे, जे की असेल थायपोनेट मेथल असेल, रिडोमिल गोल्ड असेल किंवा एलेट वगैरे असेल तर ते तुम्ही देऊ शकता. आणि सर्वात म- महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जो टेम्परेचर खूप जास्त आहे आणि निमोटेडचा प्रादुर्भाव येतो. निमोटेड जर कधी तुमच्या प्लॉटला एकदा जर कधी जास्तीचा झाला तर तुम्हाला अटकाव जाता होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला दर पंचवीस दिवसाला निमोटेडचं एक सायकल तुम्हाला करायची. कुठल्याही चांगल्या कंपनीचं निमोटेसाईड जर कधी घेत असाल तर दर पंचवीस दिवसाला निमोटेसाईड तुम्हाला देणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी आम्ही काही कंपनीचं नेपच्यून असेल, निमोट नेपच्यून असेल किंवा विटोनिमा असेल किंवा आणखी भरपूरशा कंपनीचे निमोटेड विकले होते आणि ज्या शेतकऱ्याची पंचवीस दिवसांनी सायकल झाली होती त्यांना रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. आणि ह्युमिक ॲसिड दर एक पंधरा दिवसाला ह्युमिक ॲसिड तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि फॉलिअर स्प्रेसाठी आता आम्ही यांना सजेस्ट करणार आहे. आता टेम्परेचर जास्त आहे तर फॉलिअर स्प्रेसाठी तुम्ही प्लेन एकोणीस एकोणीस जे येतं फॉलिअर स्प्रेसाठी किंवा नायट्रोजन ज्यामध्ये जास्त आहे तर ते स्प्रेमधनं घेऊ शकता. स्प्रेमध्ये त्याची मात्रा घेऊ शकता किंवा नॅनो युरिया असेल किंवा प्लेन युरिया असेल ते घेऊ शकता. जर कधी प्लेन युरियाचा तुम्हाला फवारणी करायची झाली तर वीस लिटरच्या पंपाला तुम्हाला एक सा साठ ते सत्तर ग्रॅम युरिया घ्यायचा आणि तो फवारणी करायचा आहे. त्याचा फायदा असा होतो की वातावरणामध्ये जे नायट्रोजनचं प्रमाण कमी झालेलं असतं तर ते पाण्याद्वारे लगेच हे होऊन तुमचं झाडाला नायट्रोजनचे अवेलेबल होतं आणि झाड स्ट्रेसमध्ये जास्त जात नाही. त्यानंतर तुम्ही मेगाफॉलचाही स्प्रे घेऊ शकता. वायलाग्रोचं मेगाफॉल प्रति लिटर दोन एम एल तुम्ही स्ट्रेससाठी स्प्रे घेऊ शकता.
ते की अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट येतात. आणि त्यानंतर तुम्ही ड्रिपमधून द्यायचं झालं तर इसाबियन किंवा ॲम्बिशन किंवा कुठल्याही चांगल्या कंपनीचं ॲमिनो ॲसिड यामधनं देऊ शकता. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही प्रतिभा बायोटेकचं कोकुलीही देऊ शकता. कोकुलीमध्ये काय असतं की पॉलिमेरिक ॲसिड वगैरे कोणी देत नाही, polymeric acid plus N P K देतं, तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात आणि पांढऱ्या मुळीची संख्येलाही ते चांगलं काम करतं. तर तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, शेतकऱ्यांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे. बावीस मार्चची लागवड आहे. आपल्यासोबत शेतकरी मित्र जे आहेत त्यांना आपण याच्या चर्चेमध्ये सहभाग करणार आहे. त्यांच्याकडनं का- त्यांचा मोबाईल नंबरही अ, मी सांगणार आहे, तर तुम्ही डायरेक्ट त्यांनाही संपर्क करू शकता आणि ते तुम्हाला सांगतील की काय अ, यांना बेसल डोस टाकला होता आणि लागवडीची त्यांनी कुठून कल्पना सुचली वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं चर्चा करणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आता शेतकरी भाऊ आहे, ते त्यांचं नाव, नंबर आणि गाव सांगतील.
नमस्कार.
भाऊ, तुमचं नाव, नंबर?
माझं नाव सुभाष नामदेव नावळे, गाव एक्केफळ, तालुका भोकरदन. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट पासष्ट बावीस.
किती तारखेला लागवड केली होती भाऊ तुम्ही इथं?
ही बावीस मार्च.
हे तुम्हाला कशी कल्पना सुचली कितल्या अगोदर लागवड करायची वगैरे?
पहिली मी आखाजी लावली होती गेल्या वर्षी आणि आता शेडनेट असल्यामुळं थोडं अजून एक महिना लवकर लावली परत.
हां हां तर किती क्विंटल बियाणं तुम्ही इथं लावलेलं आहे?
साडेसहा लोक, साडेसहा ते सात.
एक एकर क्षेत्र आहे.
हा, एक एकर क्षेत्र आहे, पाच फुटावर आहे.
बियाणं थोडं कमी लावलेलं आहे, पण नवीन प्रयोग म्हणून त्यांनी इथं घेतलेलं आहे. तर तुम्ही याला बेसल डोस कुठला टाकला होता?
बेसल डोस काला किट एक आणि दहा सव्वीस एक बॅग, निमोळी पेंट दोन बॅग.
हां, आणि त्याच्या अगोदर शेणखत टाकलेलं आहे की मळी टाकलेलं आहे?
हा, चार बॅग शेण, चार ट्रॉल
चार ट्रॉली शेणखत वापरलेलं आहे, प्रॉपर कुजलेलं शेणखत तुम्ही टाकलेलं आहे.
कुजले.
त्याच्यामध्ये की एनपीके बॅक्टेरिया वगैरे टाकलं होतं का तुम्ही?
काहीच नाही अजून, बॅग ते आता सोडणार.
आता सोडणार आहे. तर तुम्ही ह्युमिक ऍसिड वगैरे दिलेलं आहे त्याला?
दिलं, ह्युमिक दिलं अठ्ठ्याण्णव टक्केचं.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांना संपर्क करू शकता. मी त्यांना पुन्हा एकदा त्यांचा नंबर सांगण्याचा अ, विनंती करतो.
पंच्याण्णव सत्तावीस अडुसष्ट पासष्ट बावीस.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी हा प्लॉट पाहायचा असेल आणि तुम्ही आजूबाजूचा असेल तर हा एकेपळचा प्लॉट आहे, जानेफळ रोडलाच अ, लागून हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता. नवीन प्रयोग आहे. शेतकरी मित्रांना असे प्रयोग केले पाहिजेत जेणेकरून आपल्याला नवीन काही गोष्टी शिकायला भेटतात. कारण की तीनशे पासष्ट दिवस जर कधी मार्केटमध्ये अद्रक अ, समप्रमाणात भेटत राहिली तर सगळ्या शेतकऱ्यांना सारखा भाव भेटेल. यावर्षी लागवड जास्तीचे, जर कधी या शेतकऱ्याचा प्लॉट लवकर आला तर यांना दोन पैसे शिल्लकही भेटू शकता. हार्वेस्टला सारण साधारणतः एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसानंतर परिपक्व होते. त्यानंतर दोनशे साठ सत्तर दिवसामध्ये याचं चांगलं उत्तम अ, उताराही येतो. त्यावेळेस तुम्ही जर कधी दिलं तर मार्केटमध्ये दोन पैसे शिल्लक भेटतात. आणि पुढच्या वर्षी यांचं बियाणं जे विशेष म्हणजे बियाणं लवकर अ, त्यांचं तयार झालेलं असेल आणि पुढच्या वर्षी आणखी काही दिवस अगोदर लावण्याचाही त्यांचा प्रयत्न असेल.
तयार होणार.
एक शेतकरी आमचा मागच्या वर्षी हा
ते मागच्या वेळेस बेणं लवकर तयार झालं तर एक महिन्यानं अगोदर, म्हणूनच आता लवकर लावलं गेलं.
तर एक साताऱ्याचा शेतकरी होता, त्यांनी अ, फेब्रुवारीमध्ये लावलेली होती. तर अशा एक प्रयोग होऊ शकतो भविष्यात.
हा हा आणि माझी मागच्या वर्षी जी शंभर झाली चार क्विंटलला, तर ती पूर्ण बेण्यावरच जाईल, गावातल्या यानंच घेतली.
तर जर तुम्ही हा हा बियाण्यावरतीच तुम्ही दिलेलं आहे. हा, तुमच्या गावात अगोदर किती लागवड केली आता या दिवसात?
माझी न- माझ्या व्यतिरिक्त नाही करेल कोणा.
तुम्ही स्वतःच केलं.
आता लावल्या, आता लावले दोन तीन प्लॉट.
हा.
एक योगेशना लावला, एक ज्ञानेश्वर नावळे लावला.
आता लावलं, तुमचं बघून लावलं.
हा.
तर हे पोखरा योजनेमुळे तुमच्या गावात भरपूर शेडनेट झाले, आम्ही बघितलं त्याच्या.
इथल्या अगोदर नाही. हे वीस पंचवीस झाले पूर्ण.
हा, चांगलं आहे. फोगर्समधनं तुम्ही नंतरला अं, जे फॉलिअर फॉलिअर स्प्रेचे जे खत असतात ते दिलं तर बेस्ट आहे.
युरिया सोडा.
टेम्परेचर कमी जादा झालं तर तुम्हाला टेम्परेचर तुम्ही कमी जादा याच्यातनं मेंटेन करू शकता.
हम्म. ओके.
फोगर्स आहेच, तुम्ही त्याचा वापरही करा, तुम्हाला नक्की त्याचे चांगले फायदे होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही नक्की भाऊला एकदा कॉल करा, त्यांच्यासोबत चर्चा करा. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासोबत चर्चा केली तर काही प्रश्न असतात तर ते अनुत्तरित होतात. तुमच्याकडची काही माहिती शेतकऱ्यांना मित्रांना भेटू शकते, आम्हालाही भेटू शकते आणि भाऊची काही माहिती असेल तर ते तुम्हाला सांगू शकता. एकमेकांच्या चर्चेतनं जे प्रश्न सोडत असतात. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, तर हे नवीन दोन युवा शेतकरी आपल्या सोबत आहे. या शेतीची आवड शेतकऱ्यांना निर्माण होते, ही एक चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यातनं चर्चा होते, सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अ, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.